Hi friends, welcome back to Trendy Fashionista. चाळीस ते साठ वयाच्या स्त्रियांनी कोणत्या प्रकारचे आणि कसे ड्रेस घालावे याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, जास्त वयात स्त्रियांनी आरामदायी आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या ड्रेसेसची निवड करावी, जसे की cotton, linen, Chanderi, khadi, soft silk असे फॅब्रिक कम्फर्टेबल असतात आणि मऊसूत असतात, त्यामुळे शरीराला आराम मिळतो. तसेच ट्रॅडिशनल प्रिंट वर्क असलेले ड्रेस देखील जास्त वयांच्या स्त्रियांवर खूप सूट होतात. यामध्ये ikat print, indigo print, floral print, geometric print, patola प्रिंटच्या kurtis तुम्ही ट्राय करू शकता. तुमची पर्सनॅलिटी सोबर, सोफिस्टिकेटेड आणि स्मार्ट दिसेल. तुम्ही पेस्टल शेड म्हणजे फिकट रंगाचे कपडे निवडावेत. असे रंग तुमच्या पर्सनॅलिटीला खूप सूट करतात. आणि डार्क शेड तुम्हाला निवडायचेच असतील तर wine colour, mehndi colour, yellow, baby pink, जांभळा, चॉकलेटी, लव्हेंडर, अंजिरी, मोरपिंकी अशा प्रकारचे कलर्स तुम्ही ट्राय करू शकता.
हे कलरही जास्त वयाच्या स्त्रियांवर खूपच सूट होतात.
आणि खूप सुंदर दिसतात. फेस्टिव्ह लुकसाठी तुम्ही ड्रेस घालणार असाल तर चंदेरी, सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट ब्रोकेड फॅब्रिकचे ड्रेस घालू शकता. तसेच जर तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कचे ड्रेसेस घालायचे असतील तर अशा प्रकारचे मिनिमम एम्ब्रॉयडरी वर्क असलेले ड्रेसेस निवडा. कुर्तीसोबत तुम्ही लेगिन्स न निवडता palazzo, straight pant, cigarette pant अशा लेटेस्ट पॅन्ट घालू शकता. तसेच लखनवी, चिकनकारी सूट ही तुम्ही ट्राय करू शकता. खूपच ग्रेसफुल दिसतात. जर तुम्हाला वेस्टर्न आउटफिट घालायची आवड असेल तर तुम्ही घालू शकता, फक्त तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल असणे आवश्यक आहे. आणि वेस्टर्न आउटफिटला शोभतील अशी ज्वेलरी तुम्ही त्यावर स्टाईल करा, म्हणजे अधिक यंग आणि स्मार्ट तुम्ही दिसाल. लग्नानंतर अनेकींचे वजन वाढते आणि काही जणींचे पोट सुटलेले देखील पाहायला मिळते. अशा वेळी तुम्ही flared kurti, A line kurti try करू शकता. अशा कुर्तीजमध्ये तुमचे वाढलेले वजन देखील हाईड होऊ शकते. या वयातही तुम्ही अजून फिट असाल तर तुम्ही ट्रेडिशनल वेअरपासून modern wear, western wear outfit घालू शकता. त्यामध्ये तुम्ही सुंदरच दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.